अवघ्या काही महिन्यांवर आता लोकसभेच्या निवडणुका येऊन पोहोचलेल्या आहेत आणि या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांकडून जोरदार तयारीला आता सुरुवात झालेली आहे. लोकसभेच्या निवडणुकींमध्ये मनसे देखील भाग घेणार का हा प्रश्न असतानाच आता मनसेकडून देखील पुण्याचे जे मनसेचे प्रभारी आहेत राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांच्याकडे या पुण्याचं प्रभारी पद आहे आणि त्यांच्याकडे आता मनसेकडून 5 नावं जी आहेत ती देण्यात आलेली आहेत. या नावांच्या नंतर आता मनसेचे माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली आहे आणि यामध्ये आपणच मनसेकडून जे आहे लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याचा दावा ते करतायत. एकूणच काय म्हणालेत वसंत मोरे पाहूयात.
ते आगामी लोकसभेसाठी मी अगदी पहिल्या दिवसापासून मी इच्छुक आहे आणि आजपर्यंत पण आहे. त्यामुळं नावांची लिस्ट मान्य राजसाहेबांकडं गेली. आता मी पण ते बातमीमधनं पाहिलं. जे शेवटी अंतिम निर्णय मान्य राजसाहेबांचा आहे. राजसाहेब त्याच्यामध्ये जो निर्णय घेतील तो सगळ्यांनाच मान्य करावा लागतो, त्याप्रमाणे तो मलासुद्धा मान्य करावा लागेल. 100% मला वहिनी स्वतः बोलल्या होत्या की तात्या मला तुम्हाला दिल्लीला पाहायचं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मला जो मॅसेज साहेबांपर्यंत, वहिनींपर्यंत, अमित साहेबांपर्यंत पोहोचवायचा आहे तो मी दिलेला आहे. आणि स्वतः मला वहिनी त्याच्यामध्ये म्हटल्या होत्या की तात्या मला तुमचा आवाज दिल्लीमध्ये ऐकायचा आहे. त्यामुळं माझी जे काय मला माझं म्हणणं मांडायचं होतं ते वहिनींपर्यंत किंवा अमित साहेबांपर्यंत पोहोचले, राजसाहेबांपर्यंत पोहोचले. मी राजसाहेबांना पण सांगितलेलं आहे की मी Pune लोकसभेमधून इच्छुक आहे.
पक्षांतर्गत एवढे इच्छुक आहेत, स्पर्धा वाढली असं वाटतंय का Pune लोकसभेत?
मला नाही वाटत की स्पर्धा होईल म्हणून. एक दिवशीच साहेबांनी घेऊन बसवलं तर मला वाटतं की अगदी पहिल्या दिवसापासून मी इच्छुक आहे.
हां.
हे माझ्या नावाला अनुमती द्यायला पाहिजे सगळ्यांनी. आणि तसं वास्तविक पाहता क्लेम पण माझाच आहे.
बर.
मी क्लेम करतो आहे, अगदी पहिल्या दिवसापासून करतो आहे. स्पर्धा ही सगळीकडे असते, असली पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये प्रत्येकाने ह्यासुद्धा गोष्टींचं अवलोकन केलं पाहिजे की आपण जर आमच्याकडनं एकच नाव पुढं आलं तर मला वाटतं की ते आमच्या पक्षासाठी हिताचं पण राहील.
बाबतीत मनसेकडं.
नाही, मी ज्या पद्धतीने Pune शहरामध्ये काम करतो आहे, मला वाटतं की आपण जर आमच्या जनता दरबारचा ॲप्रोच पाहिला असेल किंवा आत्तासुद्धा तुम्ही पाहत असाल की इकडं रोज उठून लोकांच्या एवढ्या समस्या माझ्याकडे आहेत आणि मी त्याला एक मला स्वतःला फ्रेमवर्क करून घेतली आहे. मी Pune शहरातलेच विषय घेतो, त्यामुळे माझ्याकडे जे विषय येतात ते Pune शहरातले विषय येतात आणि मी Pune शहरातल्या लोकांच्या समस्यांसाठी बांधील आहे. जनता दरबार जो आमचा होतो तो सुद्धा Pune शहरातल्या नागरिकांसाठी होतो. आणि मला वाटतं की शहरामध्ये ज्या काही समस्या आहेत, गेल्या 15 वर्षापासून मी या Pune शहरामध्ये नगरसेवक आहे. त्याच्यातली जवळजवळ 1.5 वर्ष मी Pune शहराचा विरोधी पक्ष नेता राहिलेलो आहे. ह्यातली 6 वर्ष मी Pune शहराचा मनसेचा गटनेता आहे. मी स्टँडिंग कमिटी 2 वर्ष केलेली आहे, शहर सुधारणा केली आहे, विधी केली आहे. त्यामुळं Pune महानगरपालिका आणि पुणेमध्ये जे काही प्रश्न आहेत ह्या सगळे प्रश्न मला 100% अवगत आहेत. पुण्याची रचना जी आहे ती कशा पद्धतीने, पुण्याचे प्रश्न काय आहेत हे सुद्धा मला सगळे माहिती आहेत. त्यामुळे मला वाटतं की मी त्याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने काम करू शकतो.
या सगळ्या क्रायटेरिया.